हॅलो, हाय माझ्या मित्रमैत्रिणींना, कसे आहात? बरे आहात ना? एकदा माझ्या नवीन ब्लॉगवरती खूप खूप तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे दुधीचे वडे. तर मी याच्यामध्ये तांदळाचं पीठ घेतली आहे टाकण्यासाठी आणि तुम्हाला माझ्या सायंकाळचं रूटीन शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत आणि जे नवीन असाल ते नक्की सबस्क्राईब करा. आणि राम माझ्याजवळ बसलेला आहे. या वड्यामध्ये लागणारे सामग्री, मिरची घेतलेली आहे, गोडनिंबाचा पाला बारीक करून, सांबार पूर्ण व्यवस्थितपणे याला मिक्स करून घेते. त्यानंतर हळद, मीठ, थोडंसं तिखट आणि जिरं, ओवा आणि तीळ याला मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. दुधीचे वडे कोणाला आवडते ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि माझ्या आरोहीला तर खूपच आवडते दुधीचे वडे. दुधीचे वडे आवडतेच आणि थालीपीठ पण आवडते आणि पपईचे वडे सुद्धा आवडते. राम, राम तू खाशील ना वडे? लौकीचे वडे आवडतात ना रामले? हो ना राम? तिकडे आरोही झोपली. आरोही, आरोही, आरोहीला खूप आवडते लौकीचे वडे, हो ना राम? तुला आवडते का? आणि रामला पण आवडते, हो ना राम? हो रामला जय जय करून घे, जय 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 जय, हे जय जय, हा जय जय. खूप गरम झालेलं आहे तर मी पिशवीवरती थापून राहिलेले आहे वडे करण्यासाठी. कोणी कोणी हातावर पण करते, पण मला पिशवीवरतीच केलेले आवडते आणि हातावर केले तर फाटते, तर पिशवीवरचे फाटत नाही. तर अशीच पद्धतीने मी करते वडे आणि कमेंट करून नक्कीच सांगा तुम्हाला आवडले असेल तर रेसिपी. अरे आपले वडे तयार. तुला पाहिजे ना? नंतर प्लेट आण ना. आरोहीचे फेवरेट ना रे, ये लवकर ये, प्लेट आण तुला. ए जास्त गरम आहे ना.
हे घे, चुपचाप.
ही वडा.
खाऊन सांग कसं झालंय तर. हळू हा, कसं झाले?
चांगलं.
छान झाले. राम, तुला पाहिजे? पाहिजे का? ई रामदेव म्हणून राहिला. नाही नाही, ए गरम आहे, गरम आहे असते. आता मी बाहेरचे कपडे काढून घेते पूर्ण, म्हणजे वारायचे होते तर मी बाहेरच ठेवले त्यांना कपड्यांना. आणि राम माझ्या मागे मागे येऊन राहिलेला आहे, दरवाजामध्ये आहे तो. आणि माझे ब्लॉग आवडत असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि खूप खूप सपोर्ट करा. जास्त प्रमाणात कपडे रामचेच राहते. लहान मुलांचे कसं सू करतात तर त्यांचे कपडे जास्तच निघतात, पॅन्ट वाकरा, तर ते वाकरा घेऊन धुतली तर वारले ते वाकरा. राम आता दरवाजामध्ये आहे, त्याला आणायला जाते तर तो आणखी बाहेर जाते. आता कपडे आणून झालेले आहेत तर मी आता कपड्याच्या घड्या करून घेते. कसं ना, आपला दिवाण किती व्यवस्थित करा, पण लहान जिथं मुलं राहते तिथं पसारा करून ठेवतातच. आता मी किती पण प्रयत्न करते व्यवस्थित करण्याचा दिवसभर, तरी पण आरोही राम हे दोघंही भाऊ बहीण राहिले तर पूर्ण पसारा करून घेतात त्या दिवाणाचा. याला आतमध्ये आणले होते रामला, आणखी तो बाहेर गेला, आता आणखी आतमध्ये येताना उचलून का खाऊन राहिलं का माहीत नाही. शेव ठेवली होती, शेव खायला दिली होती त्याला, तर तो शेव खाऊन राहिला. कसं लहान मुलांना पाहतच राहावं लागते, काही पण खाण्याचा प्रयत्न करते. आरोही नाही खात होती काही पण, पण हा राम न काही कचरा काळी काही पण खाण्याचा प्रयत्न करते, पाहतच राहावं लागते लहान मुलांना. आता असा आहे आमचा राम. माझे कपडे घड्या करून झालेलेच आहेत आणि बाहेरचे अंगण झाडाचे राहिलेले आहे. अगोदर आरोहीला वडे करून देते म्हणले, कारण की तिला वडे खूप आवडते, तर अगोदर तेच काम करून घेतली. आता झालेलेच आहे कपडे माझे आवरून. आता माझ्या मागे आता मी कधी पण उभी राहिली, काही देवाची पूजा काही पण करत राहिली तर राम मागे येऊन येते आणि उभा राहून घेते, भीतीच नाही वाटत त्याला पडायची. बघू शकता तुम्ही तो कसा पकडून आहे मस्तपैकी, असंच धरून राहते. पप्पा राहिले की मम्मा राहिले असंच पकडून राहते. मग त्याला देवा नाव ठेवले मी. झालेले आहे दिवाणगिन व्यवस्थित लावून. अरे खाऊन नाही झालं? झालं नाही खाऊन? आरोहीनं मिरची खाल्ली तर हे आरोहीला मिरची तिखट लागली हो ना? अरे आरोहीनं वडे खात मिरची लागली तर आरोहीला लागले तिखट, तर साखर सोबत खाऊन राहिली ती, हो ना रे? बाय करून दे, बाय.